किती छान लेयर्स याला आलेले आहेत. अगदी लगेच आपण कुस्करली की अतिशय क्रिस्पी अशी आपली आळूची वडी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. नमस्कार, किचन स्टोरीमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय मस्त अगदी क्रिस्पी होणारी अशी आळूवडी बनवणार आहोत. पितृपक्ष चालू झालेला आहे आणि त्यामध्ये आळूची वडी हा नैवेद्यामध्ये मुख्य प्रकार तर असतोच, त्यामुळे अतिशय सोप्या पद्धतीने आणि छान अशा ट्रिक वापरून आपण आळूची वडी बनवलेली आहे. तर इथे आळूची वडी जी आहे ती व्यवस्थित तळलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान लेयर्स याला आलेले आहेत. अगदी लगेच आपण कुस्करली की अतिशय क्रिस्पी अशी आपली आळूची वडी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आळूची वडी क्रिस्पी कशी बनवावी हेच आज आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आता आळूची वडी बनवायला घेऊया. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा पानं जी आहेत ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी काही या साईजचे आहेत आणि काही छोटे आहेत. तर अशा प्रकारचे इथे दहा पानं आहेत. तर ते पाच पाच पानांची आपण वेगवेगळ्या अशा दोन वड्या बनवून घेणार आहोत. तर पहिल्यांदा वड्या बनवताना पानं पहिल्यांदा मोजून घ्यायची, त्यामुळे वड्या ज्या आहेत त्या सारख्या आकाराच्या होतात. वड्या ज्या आहेत त्या सारख्या आकाराच्या होतात, लहान मोठ्या होत नाहीत, म्हणून पानं एकदा मोजून घ्यायची आणि सारख्या प्रमाणात आपण ते पानं दोन वड्यांसाठी दोन वापरायचे आहेत. तर इथे मी पाच पाच आता पानं जे आहेत ते वापरणार आहे. आता पानं धुण्यापूर्वी आपण त्याच्या ज्या या शिरा आहेत त्या काढून घेणार आहोत. तर ही जी शीर असते ही काढून घ्यायची, यामुळे खवखव जी आहे ती घशात अजिबात होत नाही. तर ते आपण पहिल्यांदा काढून घेऊयात. तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा कात्रीने काढली तरी देखील चालते. तर अशा प्रकारे अलगद आपण या शिरा ज्या आहेत त्या काढून घेणार आहोत. आणि यानंतर लाटण्याच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली वडी जी आहे ती फाटत नाही, व्यवस्थित आपल्याला त्याचा रोल करता येतो. म्हणून हे व्यवस्थित आपण असं लाटण्याच्या साहाय्याने करून घ्यायचं आहे. तर आता इथे सर्व पानांच्या ज्या शिरा आहेत त्या मी काढून घेतल्या आणि ते लाटण्याने आपण आता व्यवस्थित असं प्रेस करून घेऊया.
संपूर्ण पानं जी आहेत ती लाटण्याच्या साहाय्याने आपण शिरा व्यवस्थित प्रेस करून घेतल्या आणि त्यानंतर पानं जे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता ते एका कापडाने मी पुसून घेते. तर इथे प्रत्येक पान आपण असं व्यवस्थित पुसून घ्यायचंय, कोरडं करून घ्यायचं. यामुळे काय होतं, आपलं बेसन पीठ जे आहे, जे मिश्रण आपण बनवणार आहे ते अगदी व्यवस्थित याला बसतं. त्यामुळे हे व्यवस्थित आपण धुवून आणि पुसून घ्यायचे आहेत. तर आता पानं स्वच्छ आपले धुवून आणि पुसून झालेले आहे. तर आता आपण जे बेसन पीठ आहे ते बनवून घेऊया. तर बेसन पीठ जे आहे ते बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला थोडीशी कोथिंबीर, अगदी छोटासा आल्याचा तुकडा, चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या कळ्या आणि एक चमचा जिरे इथे मी वापरले. आता हे आपण मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेऊया. कोथिंबीर आणि आल्याचे थोडेसे बारीक काप करून ते यामध्ये घालून घेतले आणि हे आता मिक्सरला आपण व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर आता इथे वड्या बनवण्यासाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. तर इथे बेसन पीठ जे आहे ते एक वाटी मी इथे वापरते आहे. तर आता इथे एक वाटी बेसन पीठ घेतले, तर त्यासाठी इथे मी दोन चमचे तांदळाची पिठी जी आहे ती वापरते, ज्यामुळे आळूची वडी जी आहे ती अतिशय क्रिस्पी होते. तर इथे दोन चमचे मी तांदळाची पिठी वापरली आहे. तर यामध्ये आता दोन चमचे तांदळाची पिठी घातल्यानंतर अर्धा चमचा मी हळद घालून घेते. त्याचप्रमाणे तुम्हाला तिखट कमी जास्त हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही तिखट घालून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने इथे एक चमचा तीळ वापरली आहे आणि अर्धा चमचा ओवा वापरला आहे. मिक्सरमध्ये जे मिश्रण आपण काढून घेतलं होतं, आलं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं, ते मिश्रण यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच पद्धतीने यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेते आणि थोडीशी साखरेचे दाणे. साखर स्किप केली तरी देखील चालेल. आता यामध्ये मी चिंचगुळाचा कोळ जो होता तो घालून घेते. त्याच पद्धतीने एक चमचा जे आहे लिंबाचा रस वापरते. हे जे आंबट मी यूज करते ते फक्त यासाठी की ज्यामुळे आपल्या घशाला खवखव होऊ नये. आता लगेचच आपण हे मिश्रण एकत्रित करून घेऊ. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे, एकदम जास्त पाणी घालायचं नाही. हे पीठ जे आहे ते खूप जास्त सैल करायचं नाही, त्यामुळे काय होतं की जे वडी आपण बनवतो त्या वडीला ते व्यवस्थित लागत नाही आणि ते बाजूने सुटायला लागतं. त्यामुळे पीठ जे आहे ते व्यवस्थित करायचं आहे.
तांदूळाची पिठी यामध्ये घातल्यामुळे काय होतं की आळूची वडी जी आहे ती अतिशय क्रिस्पी होते, खूप छान होते. त्याचप्रमाणे आपले जे आळूचे पानं असतात आता ते प्रत्येक वेळी आपल्याला कळत नाही, त्यामुळे घशामध्ये खवखव होऊ शकते. तर ती खवखव होऊ नये म्हणून आपण इथे आंबट जे काय असतं म्हणजे इथे चिंच किंवा लिंबाचा रस जे मी वापरला आहे ते फक्त घशात खवखव होऊ नये म्हणून वापरला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला छान अशी त्याची टेस्टही लागते आंबट गोड अशी. तर अशा प्रकारे आपल्याला याचं जे पीठ आहे ते बनवून घ्यायचं आहे. खूप सैलही नाही आणि खूप घट्टही नाही. तुम्ही यामध्ये दही ॲड केलं तरी देखील चालतं. तर अशा पद्धतीने आपलं पीठ रेडी आहे. आपण आता वड्या बनवून घेऊया. तर आता आपण वडी बनवून घेऊया. वडी बनवताना आळूचं पान जे आहे ते आपल्याला उलट्या साईडने ठेवायचं आहे आणि मग आपल्याला जे आपण पीठ बनवलं आहे ते पीठ याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे, तेही आपल्याला उलटं ठेवायचं आहे, अगदी अशा पद्धतीने जसं मी तुम्हाला इथे दाखवते अगदी तसं. तर अशा प्रकारे आपण इथे पाच ते सहा पानं एका वडीला लावून घेणार आहोत. तर आळूची वडी बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे काय करायचं, पित्राच्या दिवशी स्वयंपाकही खूप जास्त असतो, त्यामुळे आळूची वडी जी आहे ती अशा प्रकारे आपण अगोदरच बनवून ठेवली तर ती आपल्याला खूप सोपी जाते. दुसऱ्या दिवशी खूप जास्त घाई गडबड होत नाही, त्यामुळे आळूची वडी जी आहे ती अशा प्रकारे वाफवून ठेवली आदल्या दिवशी तरी देखील चालते. सगळ्यात पहिलं पान जे आहे ते अगदी मोठं आणि सगळ्यात शेवटचं पान जे आहे ते अगदी छोटं, अशा प्रकारे आपल्याला आळूची वडी जी आहे ती लावून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला साईडने दुमडून घ्यायचे आहे. आता मी पहिल्यांदा साईडच्या ज्या कडा आहेत त्या दुमडून घेते अगदी अशा पद्धतीने. त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं. अशा प्रकारे ह्या आळूच्या पानांच्या मी तीनही साईड ज्या आहेत त्या व्यवस्थित दुमडून घेतलेल्या आहेत. आता आपण लगेचच रोल करायला घ्यायचा आहे. तर आता लगेचच आपल्याला रोल करायला घ्यायचा आहे. तर या साईडने मी आता रोल करून घेते. इथे बघा, यामध्ये थोडं थोडंसं पीठ लावायचं, ज्यामुळे वडी जी आहे ती पुन्हा उलगडत नाही. अगदी छान अशी व्यवस्थित आपली वडी बनून तयार होते. तर अशा प्रकारे वडी जी आहे ती बनवून घ्यायची. ज्या साईडने वडी उलगडत असेल त्या साईडने थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपण वडी जी आहे ती बनवून घ्यायची. तर दुसरीही वडी मी बनवून घेते.
तर अशा प्रकारे आपल्या दोन्ही वड्या अतिशय छान अशा बनवून झालेल्या आहे. आता आपण ह्या छान अशा वाफवून घेऊया. तर यासाठी इथे मी कढईत पाणी ठेवलेलं आहे आणि चाळणीवर ह्या दोन वड्या ज्या आहेत त्या ठेवून घेतल्यात. तर ह्या व्यवस्थित आपण वाफवून घेऊया. तर आता इथे कढईमध्ये मी पाणी तापायला ठेवलं होतं, व्यवस्थित छान अशी उकळी आलेली आहे. त्यावर लगेचच मी चाळण ठेवून दिली आहे आणि दोन्हीही वड्या आपल्या व्यवस्थित अशा दहा मिनिटांसाठी आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. तर यावर आता एक झाकण ठेवते आणि दहा मिनिटांसाठी वड्या ज्या आहेत ते व्यवस्थित अशा वाफवून घेऊया. तर आता इथे दहा मिनिट झालेले आहे, यावरचं झाकण मी काढून घेतले आणि इथे बघा आपली वडी जी आहे ती व्यवस्थित छान अशी शिजलेली आहे, मस्त अशी झाली आहे. आता ही मी थंड करून घेते आणि त्यानंतर आपण हिचे काप करून घेऊया. तर वडी जी आहे ती व्यवस्थित थंड झालेली आहे. आता ही व्यवस्थित आपण याचे काप करून घेऊ एकसारखे. तर इथे बघा या जाडीचे मी काप करून घेतलेत, अतिशय व्यवस्थित मस्त असे लेयर जे आहेत ते आपल्या अळूच्या पानांचे आलेले आहेत. मस्त अशी आपली आळूवडी बनवून तयार झालेली आहे. आता ही व्यवस्थित आपण अशी फ्राय करूया. तर इथे तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे आणि आता आपण वड्या ज्या आहेत त्या तळून घेऊ. तर गॅस जो आहे तो मी मध्यम ठेवला आहे आणि त्यावर आपण व्यवस्थित अशा या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तेल जे आहे ते खूप जास्त तापू द्यायचं नाही किंवा गॅस जो आहे तो मोठा ठेवायचा नाही. त्यामुळे काय होतं, वडी जी आहे ती लगेचच ब्राऊन कलरची दिसते, म्हणजे तळलेली दिसते, पण आतपर्यंत ती व्यवस्थित तळली गेलेली नसते आणि नंतर ती मऊ होते. त्यामुळे वडी तळताना तेल व्यवस्थित तापल्यानंतर गॅस जो आहे तो लगेचच मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरच आपल्याला वड्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा छान असा रंग आपल्या वड्यांना आलेला आहे. मस्त अशा वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आता सर्व वड्या ज्या आहेत त्या मी तळून घेते. आणि इथे बघा किती छान लेयर्स आपल्या वड्यांना आल्यात. तर अशा पद्धतीने आपल्या वड्या ज्या आहेत त्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी मस्त झालेल्या आहेत, छान अशा, अजिबात वडी सुटलेली नाहीये. तर अगदी मस्त छान क्रिस्पी अशा आपल्या वड्या बनवून तयार झाल्या.